मित्रांनो, सराफाचा महाराजा म्हणून ओळखला जाणारा वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळतर्फे खाटू श्यामबाबा यांच्या भजनाचे भव्य दिव्य आयोजन वीर भगतसिंग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष निखिल बिजवे यांच्यातर्फे मच्छीसात सराफा बाजार प्रांगणात करण्यात आले. मित्रांनो, यावेळी श्याम दरबाराची अप्रतिम सजावट झाकी श्याम लखातदार परिवारातर्फे करण्यात आली. श्याम भजन गायक मयंक छांगानी व सुमित बावरा यांच्या मधुरवाणीत भजनाला सुरुवात झाली. हजारो भाविक भक्तांनी श्याम भजनाचा आनंद घेतला. मित्रांनो, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी महापौर विलास इंगोले, वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय शिरभाते, भैया पवार, प्रशांत देशपांडे, गजानन राजगुरे, मनोज बेले, सुरेश रतावा, अर्चनाताई राजगुरे, निखिल शर्मा, शुभम जैन, दर्शन पनिया, विशाल उपाध्याय, सत्यनारायण शर्मा इत्यादी कार्यकर्ते व भाविक भक्त उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.